नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Harshraj एज्यू या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व परीक्षांमध्ये कॉमन जो टॉपिक आहे तो म्हणजे शेकडेवारी. ह्याच्यावरती सोप्याकडून अवघडाकडे असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. तर ह्यातीलच काही टाईप्स आणि जे महत्त्वाचे आहेत ते आपण बघणार आहोत. पहिलं गणित आहे 500चे 20% म्हणजे किती. आता हे सोडवणं खूप सोपं आहे बघा. 500 ही संख्या तशीच लिहायची आणि ज्या ठिकाणी चा ची चे असेल तिथे गुणिले चिन्ह द्यायचं, त्याचे 20%. आता 20% म्हणजे काय, 20 आणि टक्के म्हणजे 100. ओके, आता हे सोडवायचं. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा हा, हे दोन ते दोनला कॅन्सल झाले, 20 पंचे 100, उत्तर आलं आपलं 100. आता पुढचं गणित बघा. एका संख्येच्या 2.5% जर 8 असेल तर ती संख्या कोणती. आता एका संख्येचे 2.5%, मग एक संख्या ती एक्स मानू, तिच्या 2.5% गुणिले, संख्येच्या म्हटले म्हणून इथे गुणिले 2.5% म्हणजे 2.5 आणि टक्के हे भागिले 100 घ्यायचे, बरोबर 8 हे दिलेले आहे आपल्याला, ती ही एक्सची व्हॅल्यू काढायची. बघा कशी काढायची, एक्स बरोबर ही सगळ्या संख्या तिकडे घ्यायच्या, तर कशा घ्यायच्या, हे 8 तसेच लिहायचे, हे 100 इकडे भागाकारात आहे, इकडे जाऊन गुणाकारात होतील आणि हे अंशस्थानी आहे, हे इकडे जाऊन भागाकारात येतील किंवा छेदस्थानात येतील. आता हे सोडवायचं बघा, 8 गुणिले 100 800 भागिले 2.5. आता बघा, एक दशांश अपूर्णांकानंतर पॉईंट आहे इथे, तर हा इकडे घेतला पॉईंट तर वर एक शून्य वाढतो, म्हणून इथे 25. आता ह्या 25ने 8000ला भाग द्या, 25 एक 25 दुने 50, 25 त्रिक 75, खाली उरले 5, 25 दुने 50 आणि 25 0 0, उत्तर आलं 320. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, तिसरा प्रकार आहे जो आपल्या शाळेमध्ये दैनंदिन जीवनामध्ये नेहमी वापरला जातो. आता बघा, एका परीक्षेत एका मुलास 700पैकी 518 गुण मिळाले तर त्याला शेकडा किती गुण मिळाले. तर ही टक्केवारी आपण शाळेमध्ये नेहमी किती टक्के मिळाले असा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो, तर ती कशी काढली जाते बघा. 700पैकी 518 मार्क मिळाले म्हणजे 700पैकी त्या विद्यार्थ्याला मिळाले 518 मार्क. तर त्यांनी विचारलं आपल्याला शेकडा किती गुण मिळाले म्हणजेच किती पर्सेंट मिळाले, तर ह्याला फक्त गुणिले 100 करायचे बघा. तर हे शून्य, हा शून्य, हा शून्य आणि हा शून्य कॅन्सल झाला आणि उत्तर आलेलं आहे आपलं 518 भागिले 7. आता ह्या साताने ह्याला भाग द्या. सात एक सात, साती साती 49, खाली उरले 2, सात चौक 28, 74%. म्हणजे आपण काय केलं, 700पैकी 518 गुण मिळाले तर 100पैकी किती गुण मिळाले किंवा किती पर्सेंट मिळाले हे काढायचं असेल तर आपल्याला गुणिले 100 करायचं आणि सरळ रूप द्यायचं. उत्तर आलेलं आहे आपलं 74%.